नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मागच्या व्हिडिओमध्ये मी
तुमच्यासोबत शेअर केले की माझ्या भाऊचा sakharpuda ठरलेला आहे आणि त्याची आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये खूप सारी शॉपिंगसुद्धा केली. आणि आज आम्ही जात आहोत sakharpuda साठी, म्हणजे कुंकवासाठी, engagement साठी. तर वेगवेगळे नाव असे आहे पण प्रोग्राम एकच आहे. तर आज आम्ही खडक्याला पोहोचलो, तर आम्ही सकाळीच लवकर निघलात आणि आता सर्वजण इथं पोहोचलेले आहात. सर्व पाहुणे वगैरे सुद्धा, म्हणजे मामे बहिणी, मावस बहिणी त्यासुद्धा आलेल्या आहेत. सर्वचे सर्व आता आम्ही नवरीच्या घरी बसलेले आहोत. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे सर्व सामान अर्ध अर्ध झालेलं होतं. ताईंनी काही सामान आणलं, काही मी. तर जे ताईंनी सामान आणलेलं आहे ते आम्हाला आता दाखवत आहे आणि काही जे सामान मी आणलेलं होतं ते व्यवस्थित, काही बॉक्स माझ्याकडे होतं, सामान ताईकडे होतं, ते सर्व आता व्यवस्थित पॅक करून घेतलं आम्ही. त्यामध्ये ड्रायफ्रूटचा बॉक्स माझ्याजवळ होता, तर ताईंनी जे ड्रायफ्रूट्स आणले ते त्या बॉक्समध्ये पॅक करून घेतले. फ्रूटच्या टोपलीमध्ये फ्रूट्स वगैरे पॅक करून घेतले. सोबतच ताईंनी जे मेकअपचं सामान आणलं होतं ते सुद्धा सर्व सामान मला दाखवलं. तर त्यांनी सर्व जे सुद्धा म्हणजे वहिनीला गरजेचं असेल तर सर्व गोष्टी त्यामध्ये होत्या. त्यामध्ये जे एवढं आपलं मेकअपचं सामान असतं, ज्यामध्ये प्रायमर, लिपस्टिक, आयलायनर, काजळ वगैरे सहित सर्व गोष्टी होत्या. तर तेच साडी पिन, क्लोचर वगैरे सहित त्यासुद्धा होता. इवन छानशी अशी नथसुद्धा होती त्यामध्ये. पिना, सेफ्टी पिना, स्प्रे सर्व गोष्टी त्यामध्ये ताईंनी आणलेल्या होत्या. तर सोबतच गजरे वगैरे सुद्धा आणलेले होते आणि हे सामान खूपच छान होतं. मी बघल्याबरोबरच मला आवडलं. ब्लू हेवनचीच लिपस्टिक होती, ब्लू हेवनचंच प्रायमर वगैरे सुद्धा होतं. ताईंना नवरीच्या साडीचा कलर माहिती नव्हता, म्हणून ताईंनी हिरव्या कलरच्या छान अशा अरेंज केलेल्या बांगड्यांचा सेट सुद्धा आणलेला होता. आम्ही सामान अरेंज वगैरे करत होतो तोपर्यंत सर्वांचा चहा पाणी वगैरे झालं आणि ते झाल्यानंतर, कारण उशीरच झाला होता मला यायला, 12 साडेबारा वाजले होते. तर नाश्ता वगैरे न करता सर्वजण जेवण करायलाच बसले. तर आधी पुरुष मंडळींची पंगत वगैरे बसली. तर सर्व पुरुष मंडळींचे जेवण वगैरे झाल्यानंतर त्यानंतर मग महिलांची पंगत बसणार होती. आम्ही घरून नाश्ता करूनच आलेलो होतो, पण तरीसुद्धा तिथं आल्यानंतर 12 साडेबारा वाजले होते. तर शचीला भूक लागून गेली. आमचं सामान वगैरे अरेंज करणं झालं आणि मी तिथं ते ओळखीच्या ताई होत्या त्यांच्याशी बोलली आणि त्यांनी शचीसाठी जेवणाचं अरेंजमेंट करून दिली. पुरुष मंडळींचीच पंगत बसलेली होती तेव्हाच मी शचीला घरामध्ये वरण भात भरून दिलं. तरीसुद्धा महिलांची जेव्हा पंगत बसली तेव्हा तिच्या दादा आणि दीदीसोबत ते एक नंबरच पंगतमध्ये जाऊन बसली. माझ्या आधीच ते दोघं तिघं जाऊन बसलेले होते जेवणाला.
तर हे बघा किती छान असं जेवण चालू आहे सर्वांचं आणि यांनी सर्व डेकोरेशन वगैरे सुद्धा छान मंडप टाकलेला होता, स्टेज वगैरे सुद्धा अरेंज केलेलं होतं. आम्ही जे जेवण वगैरे झालं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आता कुंकवाला म्हणजे साखरपुड्याला, engagement ला सुरुवात होत आहे. आमच्याकडे साखरपुड्याला, engagement ला कुंकू असं म्हटलं जात असतं. तर विदर्भात सर्व ठिकाणी पूर्ण विदर्भामध्येच engagement ला कुंकू असं म्हणतात. तर हा जो कुंकवाचा कार्यक्रम आहे याच्यामध्ये आता जे नवरी सर्वात आधी येते, तर नवरीचे नवरदेवाचा भाऊ जो असतो तो पाय वगैरे धुत असतो आणि त्यानंतर पाय वगैरे धुणं झाल्यानंतर जे गंध वगैरे असतात ते पायाला लावले जात असतात, पूजा वगैरे करतात, म्हणजे औक्षण वगैरे करतात नवरीचं आणि नंतर नवरीला कपडे वगैरे दिले जात असतात आणि मग नवरी चेंज करायला जाते तेव्हा नवरदेव वगैरे येतो आणि नवरदेवाचे पाय नवरीचा भाऊ धुत असतो, देवाला औक्षण वगैरे करतो आणि नवरदेवाला नवीन कपडे दिले जात असतात. तर नवरीला नवरदेवाकडचे कपडे घेतात आणि नवरदेवाला नवरीकडचे कपडे घेत असतात. असा हा कुंकवाचा कार्यक्रम चालू होता. तर दोघं नवरदेव नवरीत गेले आता कपडे चेंज करण्यासाठी. आणि हे बघा शचीचं काय चालू आहे, तिचा जो बेल्ट आहे तो आजोबांना लावत आहे आणि आजोबांची छान अशी गंमत करत आहे, आजोबांसोबतच खेळत आहे. तर ती शचीचं खेळणं चालूच होतं. तर दोघं नवरदेव नवरी आलेले आहेत चेंज करून. आता सर्वात आधी नवरीची ओटी वगैरे भरणं आणि जे सामान वगैरे आणलेलं असतं नवरदेवांकडून ते देण्यात येत असतं. तर आमच्या घरामध्ये मी सर्वात लहान आहे, तर मी सर्वात लहान बहीण असल्याकारणानं मलाच ओटी भरण्याचा मान देण्यात आला. तर मी आधी नवरीचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर नवरीची ओटी भरली. त्यानंतर औखण्या केल्या. तर ज्या औखण्या असतात ते तांदूळ घेत असतात आणि म्हणजे ह्या ज्या engagement मधल्या औखण्या असतात ते खालून वरती असे जे तांदूळ आहेत ते टाकत नेत असतात. तर मी आधी ओटी भरून घेतली आणि त्यानंतर मग औखण्या केल्या. माझी औखणी करून झाल्यानंतर आमच्या ज्या बाकीच्या बहिणी आहेत त्यांनी म्हणजे असं 5 महिला येत असतात आणि त्या नवरीला औखण्या करत असतात. तर यामध्ये 5च महिलांना कसं उठवायचं, कारण आम्ही सर्व 10 महिला आलेल्या होतो पूर्ण नवरदेवाकडून. तर मग आता कोणाला सर्वात आधी मान द्यायचा, जर 5लाच दिला तर बाकीच्यांना राग यायचा आहे. त्यासाठी आम्ही काय केलं तर 5 जणींनी औखण्या केल्या. तर मामे बहिणी, आतो बहिणी, मावस बहिणी सर्वांना एक एक घेतलं, त्यांनी औखण्या केल्या आणि त्यानंतर ज्या 5 राहिलेल्या होत्या त्यांनी जे गिफ्ट्स आम्ही आणलेले होते नवरीला द्यायला ते गिफ्ट्स ते बाकीच्या 5 जणींनी देऊन दिले. म्हणजे सर्व जणींना औखण्या, काही जणींना औखण्या करायला मिळाला, काहींना गिफ्ट द्यायला मिळाले. त्यामुळे सर्वांनाच नवरीसमोर जायचा वेळ आली आणि कोणालाच राग यायचं कारण राहिलं नाही. ते झाल्यानंतर नवरीला शुभमने ओवाळणी वगैरे घातली आणि सर्वांना रामराम वगैरे केला आणि त्यानंतर नवरी आतमध्ये निघून गेली आणि आता नवरदेव बसलेला आहे पाटावरती. तर नवरदेवासोबत सुद्धा सेमच झालं, नवरदेवाला नवरीच्या भावाने दुपट्टा वगैरे दिला आणि त्यानंतर नवरदेवाला सुद्धा 5 सवासिनींनी औखण्या केल्या आणि आता कुंकवाचा कार्यक्रम संपला. आता चालू आहेत engagement म्हणजे रिंग चेंज करण्याची वेळ. तर हे बघा छान असं रिंगचं जे ताट होतं ते सुद्धा डेकोरेट केलेलं होतं आणि आता दोघांनी म्हणजेच गणेश आणि पूजा दोघांनी एकमेकांना औक्षण केलं आणि त्यानंतर एकमेकांना रिंग घातली आणि त्यानंतर पेढे वगैरे खाऊ घातले आणि आता सर्वांनी त्यांना छान असं ब्लेसिंग्स दिल्या, ओवाळणी घातली. तर आता सर्व पुरुष मंडळींची घाई चालू आहे, सर्वजण फोटो काढायसाठी गडबड करत आहे, कारण आता engagement चा कार्यक्रम संपला. कारण engagement झाली म्हणजे सर्वांना फोटो काढायचं, नवरदेव नवरीला शुभेच्छा द्यायच्या आणि घरी जायचं एवढंच बाकी होतं. त्यामुळे सर्व जेवढे पण पाहुणे मंडळी होती ते घाई करत होते. तर सर्वजण जे कपलने आलेले होते ते कपल कपल फोटो काढत होते. बाकीचे जे सिंगल होते ते सिंगल जाऊन फोटो काढले, काही शुभेच्छा दिल्या आणि जो तो आता घरी जायला निघत आहे. त्यात सर्व मुलं एका ठिकाणी जमले म्हणजे त्यांची तर दुसरीच मस्ती चालू असते. सर्वजण म्हणजे जे इवन शचीसुद्धा त्या सर्व मुलांमध्ये जॉईन झाली. सर्वांनी तिथंच शेजारीच दुकान होतं, तर तिथून चॉकलेटीचा लॉलीपॉप वगैरे आणले. सर्वजण तेच खात आहे. शचीने तर एवढे लॉलीपॉप खाल्ले की भयंकर. आणि आता नवरदेव नवरी आहेत पाहुण्यांमध्ये बिझी. तर आम्ही आता म्हणजे मी आणि शची, शचीचे बाबा आम्ही आलो आहेत काही पाहुण्यांना सार करायसाठी. तर इथं ताई जात आहेत घरी. तर दोघं ताईत म्हणजे सोनलताई आणि स्नेहाताई दोघं पण घरी गेले. तर आम्ही त्यांना बाय करण्यासाठी आलो होतो गेटपर्यंत. तर आम्ही दोघांना बाय वगैरे केले आणि वापस आलो आहेत आता घरामध्ये, कारण सर्व जेवढे पाहुणे होते आमच्याकडचे सर्व निघून गेले, आम्हीच राहिलेलो होतो. म्हणजे मी आणि सुनीताताईच बाकी होती, बाकी सर्व पाहुणे निघून गेलेले होते. नवरीकडचे पाहुणेसुद्धा आता निघून गेले. तर आता नवरदेव नवरी दोघं फ्री झालेत, म्हणून आता आम्ही केक कटिंग करून घेत आहोत. तर शुभमनेच छान असा केक आणलेला होता. तर आम्ही केक आणला, सोबतच नवरीकडच्यांनी सुद्धा केक आणलेला होता. तर दोन दोन केक झाले होते. मग दोन केक सोबत न काढता आम्ही एक एक turn by turn cake cut केला. दोघं नवरदेव नवरींनी एकमेकांना केक भरवला. आधी तर दोघंजणं एवढे सरमत होते की भयंकर. मग जेव्हा आता सर्व पाहुणे वगैरे कोणी नाही, मी त्यांना इन्सिस्ट केलं की एवढे घाबरू नका, कारण त्यांनी engagement च्या वेळेससुद्धा एकमेकांना पेढा भरवताना फक्त तोंडाला लावला, दोघांनी पण नाही खाल्ला. मग मी त्यांना इन्सिस्ट केलं, थोडं पुश केलं, त्यामुळे दोघंचे दोघं थोडंफार कम्फर्टेबल झाले आणि त्यांनी दोघांना पण एकमेकांना केक भरवला, दोघांनी केक खाल्ला. ते झाल्यानंतर मी गेली, मी सुद्धा दोघांना केक भरवला आणि दोघांनीसुद्धा मला केक भरवला. माझं झाल्यानंतर ताई आल्या, ताईंनी देखील दोघांना केक भरवला. त्यानंतर मी नवरीच्या भावांना बोलले की तुम्ही सकाळपासून फक्त कामच करत आहे, आता तरी या फोटो काढा, नवरीला नवरदेवाला केक भरववा. तर माझं थोडंसं ऐकून बिचारे आता आले ते आहे स्टेजवरती. दोघांनी दोघं नवरदेव नवरींना केक भरवला आणि फोटो वगैरे काढले. ते झाल्यानंतर मग आमचा भाऊ कुठंच मागे राहणार आहे, तो सुद्धा आलेला आहे स्टेजवरती, त्याने सुद्धा दोघांना केक वगैरे भरवला. त्यानंतर माझी मुलं ते कुठं मागे राहतील, ते सुद्धा दोघंचे दोघं बहीण भाऊ आलेत वरती आणि त्यांनी सुद्धा मामा मामींना केक भरवला. केकचा प्रोग्राम झाल्यानंतर गणेशने जो वहिनीसाठी गिफ्ट आणलेला होता मोबाईल, तो दिला. ते झाल्यानंतर आम्ही त्याला बुके द्यायला लावला. तर भाऊला साधाच बुके देऊन फोटो काढण्याचं चालू होतं. मग त्याला म्हटलं की नाही, खाली बसूनच बुके द्यायचा. तर त्याला हसायला येत होतं, ऑकवर्ड होत होतं, तो नाही म्हणत होता. शेवटी आम्ही सर्व खूप बोललो, तेव्हा कुठंतरी तो खाली बसून वहिनीला प्रपोज केल्या टाईप तो बसला आणि वहिनींना बुके दिला. ते झाल्यानंतर आम्ही जे वहिनीसाठी संक्रांतीची साडी आणि तिळगुळ आणलेलं होतं ते दिलं. वहिनींना तिळगुळ वगैरे भरवलं, फोटो वगैरे काढले आणि आता नवरदेव नवरीचे फोटो चालू आहेत. तर आम्ही बसलेलो आहेत बाहेर आणि सर्व पुरुष मंडळींची सुद्धा चालू आहे घाई की चला लवकर घरी जायचं आहे. तर आता आम्ही निघत आहोत घरी. तर अशाची गेलेली आहे झोपी. सर्वांना बाय वगैरे करून आता आम्ही घराकडे निघत आहोत. आमच्यासोबतचे जे बाकीचे पाहुणे मंडळी होते ते आधीच निघून गेलेले होते. आम्ही घरचेच बाकी राहिलेलो होतो मागे. तर आता आम्ही सुद्धा गाडीमध्ये बसत आहोत. तर गाडीमध्ये सोडण्यासाठी आम्हाला सर्व जे नवरीकडचे आहेत ते आम्हाला गाडीपर्यंत सोडण्यासाठी आले. सर्व नवरदेवाकडच्यांनी आणि नवरीकडच्यांनी एकमेकांना रामराम केला आणि आता आम्ही तिथून निघालो आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे हे कुंकवाचा, engagement चा, साखरपुड्याचा कार्यक्रम इथं पार पडला. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. सोबतच कमेंट करून सांगा की तुमच्या भागामध्ये या प्रोग्रामला काय म्हणत असतात, sakharpuda, engagement, कुंकू, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.